कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
अलिबागमध्ये मनसे कार्यकर्ते मराठीच्या मुद्द्यावर पुन्हा एकदा आक्रमक झाल्यात. शहरात ठिकठिकाणी लावण्यात आलेल्या गुजराती भाषेतील पाट्यांकडे लक्ष वेधून मनसेनं थेट मोर्चाच वळवलाय. मनसे तालुका प्रमुख सिद्धू म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली कच्ची भवन येथे कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत आंदोलन छेडलं. गुजराती पाट्या तात्काळ काढा, अन्यथा काळं फासू असा थेट इशारा त्यांनी दिला आहे. महाराष्ट्रात मराठी पाट्यांनाच अग्रक्रम दिला पाहिजे, अन्य भाषांचा अतिरेक सहन केला जाणार नाही असा ठाम विरोध व्यक्त करत पंधरा दिवसांचा अल्टिमेटम देण्यात आला आहे.
आज आम्ही कच्ची भवन अलिबाग येथे आलेलो आहोत. अं, आज बघा ना तुम्ही, आज कच्ची भवन हे नाव कसं गुजरातीमध्ये टाकलंय या लोकांनी. तर मी यांना एकच सांगेल, हे गुजराती नाव मराठी भाषेत लवकर लवकर करावा, पंधरा दिवसात करावा असं आम्ही अल्टिमेटम दिलेलं आहे. असं वाटतोय हे महाराष्ट्र नसून हे गुजरातमध्ये आल्यासारखं आम्हाला आज वाटलं आहे. आम्ही जर अशा पाट्या निदर्शनास आल्या कुठे पण अलिबाग तालुक्यामध्ये किंवा आमच्या जिल्हाध्यक्षांच्या मार्फत रायगड जिल्ह्यामध्ये जर या अशा पाट्या आम्हाला आढळल्या तर मनसे दणका काय असो हे आम्ही लवकरात लवकर दाखवून देऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मनसे.